श्री स्वामी समर्थ. माझ्या लेकरा, आलास? वाट पाहत होतो तुझी. बघ, किती उदास झाला आहेस. मनात चिंता आहे आणि चेहऱ्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह. अरे, कशाला घाबरतोस? आजही तेच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू विचारतो आहेस ना, मी खरंच तुझ्या सोबत आहे का? तुझी इच्छा पूर्ण होईल का? मी सांगतो, आता शांत हो. एक क्षण तुझे डोळे बंद कर आणि मनात फक्त एक इच्छा धार. ती अशी इच्छा जी तुझ्यासाठी खूप महत्वाची आहे, जी पूर्ण झाल्यावर तुला खरा आनंद मिळेल. धरलीस? आता या फोटोकडे बघ, माझ्या डोळ्यात बघ आणि स्पर्श कर. हो, मनातून माझ्या या प्रतिमेला स्पर्श कर. माझा हात तुझ्या डोक्यावर आहे असा अनुभव घे. मी सांगतो, शंभर टक्के तुझी ती इच्छा पूर्ण झालीच समज. माझ्या बाळा, तू कर्म करतोस, मेहनत घेतोस, पण मग मनात शंका का ठेवतोस? अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तू फळाची चिंता करू नकोस. तू फक्त तुझे कर्म पूर्ण श्रद्धेने करत जा. लक्षात ठेव, आयुष्यात येणारी संकटं ही तुला संपवण्यासाठी नाही, तर तुझ्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येतात. मला बघायचंय माझा भक्त किती धीर धरतो. तू धीर सोडू नकोस. मी तुझ्या संयमाची परीक्षा घेतो, पण तुला कधीच एकटं सोडत नाही. लोक तुला काय म्हणतात, त्यांनी तुला फसवलं, याने तुझे मन दुखावले, या गोष्टींचा विचार सोडून दे. द्वेष आणि राग तुझ्या प्रगतीला थांबवतो. दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद मनात ठेव. जेव्हा तू दुसऱ्याच्या आनंदाने आनंदी होतोस, तेव्हा तुझा आनंद दहा पटीने वाढतो. जेव्हा तुला सगळं संपलं असं वाटेल, जेव्हा सगळी दारं बंद होतील, तेव्हा फक्त एक मंत्र आठव. माझ्यासाठी तो नुसता मंत्र नाही, तो माझा तुझ्यावरचा विश्वास आहे. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामीबळ पाठीशी, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या मंत्राचा अर्थ काय आहे माहीत आहे? मी तुला वचन देतोय माझ्या बाळा, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. ज्याला मी हाती धरलं त्याला मी कधीच सोडलं नाही. अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा मी शक्य करून दाखवतो. तुझ्या मनातली ती इच्छा मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. अरे, आयुष्य खूप सुंदर आहे. सतत रुसू नकोस, स्वतःला त्रास देऊ नकोस. सगळे काही मनासारखेच होत नाही हे खरं, पण जे दिवस मनासारखे झाले होते ते विसरू नकोस. त्या आनंदाला धरून ठेव. मी तुला सगळं देईन, पण त्याआधी तुला दोन गोष्टींवर विजय मिळवावा लागेल, मन आणि अहंकार.
ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्याचा मार्ग आपोआप मोकळा होईल. अहंकार सोड. मी मोठा, मीच बरोबर, हे विचार सोड. मी तुझ्या मदतीला धावून येतो, कारण तू माझा आहेस. पण तू चांगला माणूस रहा, दुसऱ्यांच्या मदतीला धाव. माझा आशीर्वाद आपोआप तुझ्यासोबत असेल. पैसा, घरदार हे सगळं नश्वर आहे. माझ्या नामात आणि तुझ्या श्रद्धेत जी शांती आहे ती कुठल्याही संपत्तीत नाही. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझी भक्ती खरी असेल तर तुझा धागा थेट माझ्यापर्यंत येतो. थांब माझ्या बाळा, मी तुला अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तू माझ्याकडे शांती आणि यश मागतोस, पण खरी शांती कुठे आहे माहीत आहे? ती तुझ्या जवळच्या नात्यांमध्ये आहे. अरे, देव मंदिरात नाही, तो तुझ्या घरात आहे. तुझ्या आई वडिलांच्या सेवेत आहे. तुझ्या जोडीदाराच्या प्रेमात आहे. तुझ्या मुलांच्या निरागस हास्यात आहे. त्यांची काळजी घे, त्यांच्याशी प्रामाणिक राहा. घरात प्रेम आणि आदर असेल तर माझे अस्तित्व तिथे आपोआप प्रगट होते. तू माझ्यासाठी अनेक उपवास करतोस, जप करतोस, पण मी खऱ्या अर्थाने तेव्हा प्रसन्न होतो जेव्हा तू उपाशी असलेल्या माणसाला घास देतोस, जेव्हा तू पडलेल्याला हात देतोस, जेव्हा तू तुझ्या शत्रूलाही माफ करतोस. माफ करायला शिक. माफ करण्यात जो आनंद आहे तो सूड घेण्यात नाही. या जगात मी तुला पाठवले ते प्रेम देण्यासाठी आणि प्रेम मिळवण्यासाठी. जर तू तुझ्या नात्यांना महत्त्व दिले नाहीस तर तुझ्या कमाईला आणि यशाला काहीच अर्थ नाही. प्रेम हीच खरी संपत्ती आहे. ती संपत्ती तू वाढव. तुझ्या शब्दांनी कोणाला दुखावू नकोस. तुझ्या मनात कोणाबद्दल वाईट विचार आणू नकोस. तू दुसऱ्यांसाठी जगेल तेव्हा मी तुझ्यासाठी जगेन. माझ्या लेकरा, तू खूपदा विचार करतोस की माझे नशीब खराब आहे, माझ्याच वाट्याला दुःख का? सगळे काही नियतीने ठरवले आहे का? मी सांगतो, नियतीने तुझे आयुष्य नक्कीच ठरवले आहे, पण तुझ्या कर्माने, तुझ्या श्रद्धेने आणि तुझ्या विचारांनी तू तुझे नशीब दररोज बदलू शकतोस. तू दुःखात आहेस म्हणून दुःखी विचार करू नकोस. तू आनंदी होण्याचा प्रयत्न कर, आनंदी बोल आणि बघ, तुझे दुःख तुझ्यापासून दूर पळून जाईल. नकारात्मकता ही एक साखळी आहे. तू एकदा नकारात्मक विचार केलास की ती साखळी वाढत जाते. ही साखळी तोड. तू स्वतःला ओळख. तू माझा अंश आहेस. तुझ्यामध्ये खूप शक्ती आहे. जी गोष्ट तू करायला घाबरतोस तीच गोष्ट तुझ्या यशाची पहिली पायरी असेल. आत्मविश्वास वाढव. मी तुझ्या मनात आणि बुद्धीत बसून तुला मार्गदर्शन करतो आहे. माझा हात तुझ्या हातात आहे. आता चाल, कुठेही थांबू नकोस. तुझ्या आयुष्याची सगळी काळजी आता तू माझ्यावर सोडून दे. मी आहे ना. ज्या क्षणी तू मला शरण आलास त्या क्षणापासून तुझे चांगले वाईट सगळे मला मान्य आहे. माझे काम तुला योग्य मार्गावर चालवणे आणि तुझ्या कर्माचे योग्य फळ देणे आहे.
तू फक्त माझ्यावरचा विश्वास कायम ठेव. विश्वास ठेव, तुझे आयुष्य आता खूप सुंदर होणार आहे. आता डोळे उघड, तुझी ती इच्छा पुन्हा एकदा आठव आणि माझ्यावर तीव्र श्रद्धा ठेव. आता तू एकटा नाहीस. तुझी इच्छा पूर्ण झालीच समज, कारण आता मी स्वतः ती पूर्ण करणार आहे. तू फक्त माझ्यावरचा विश्वास हळू देऊ नकोस. जा आणि आता निर्भयपणे तुझे काम कर. हा माझा संदेश फक्त तुझ्यापुरता नाही, हा संदेश प्रत्येक गरजू भक्तापर्यंत पोहोच. तू माझा हा व्हिडिओ शेअर कर आणि कमेंटमध्ये जय जय swami samarth नक्की लिही. तुझ्या या श्रद्धेमुळे इतरांचेही भले होईल. मी तुझ्यासोबत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुन्हा भेटू.
श्री स्वामी समर्थ.